अवयवदान आणि देहदान याविषयी जनजागृती करण्यासाठी मुंबईत काल एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अवयवदान जनजागृती फेरी, पथनाट्य आणि अवयवदाते, अवयव स्वीकारलेले रुग्ण आणि मान्यवर डॉक्टर यांच्या मुलाखतीतून जनजागृती करण्यात आली. माहीम रोटरी क्लब आणि उद्यान गणेश मंदिर सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला जे जे समूह रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. मृत्यू झाल्यापासून 6 तासांच्या आत अवयवदान होऊ शकतं. त्वचादान, नेत्रदान कोणालाही करता येऊ शकतं, तर यकृत, किडनी यांसारखे अवयव परिस्थितीनुरूप दान करता येतात, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. जे जे रुग्णालयात लवकरच कमी खर्चात यकृत प्रत्यारोपण सुरू करणार असल्याची माहितीही डॉक्टर पल्लवी सापळे यांनी दिली आहे.
आता ही काळाची गरज आहे. आयुष्यमान वाढलेलं आहे, 80च्या पुढे गेलेलं आहे आणि लाईफस्टाईल डिसिजेसमुळे हार्टची लिस्ट तर 120 आहे, पण किडनी आणि लिव्हरची लिस्ट हजारोत आहे आणि हे सहज ऑर्गन डोनेशननी आपण एका वर्षात हा आकडा शून्यावर आणू शकतो. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या प्रोग्राममध्ये देखील हे ऑर्गन डोनेशन अवेअरनेस प्लेजिंग हा याचा भाग आहे. लवकरच जे जे हॉस्पिटलला माननीय मंत्री श्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकाराने आपण लिव्हर ट्रान्सप्लांट सेंटर सुरू करणार आहोत पुढच्या एखाद्या महिन्यात आणि जो खर्च इतर ठिकाणी 50 लाखाच्या वर जातो तो आपल्याकडे 60,000पेक्षा पण कमी रुपयात होईल. आणि जे जे हॉस्पिटलला जे किडनी ट्रान्सप्लांट होतात, रिनल ट्रान्सप्लांट आपण जे म्हणतो, ते आपल्या महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा भाग असल्यामुळे ते आज देखील शून्य खर्चात ह्या योजनेत मिळू शकतात. तर ही आपल्या सगळ्यांना ही माहिती असावी आणि ही आपण सगळीकडे ह्याच्याबद्दल माहिती द्यावी की लोकांना हे खूप खर्चिक वाटतं आणि ते येत नाहीत, तर रेसिपियंटनी देखील आमच्याकडे यावं आणि डोनर्सनी देखील यावं, हे मी आपल्या वतीने सगळ्यांना आवाहन करते.
अवयवदात्यांनी आणि अवयव प्रत्यारोपण झालेल्या रुग्णांनी आपले अनुभव कथन करून अवयवदानाचं महत्त्व आणि गरज यावेळी अधोरेखित केली. अवयवदान करा असे फलक घेऊन महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी रॅली काढली. त्याचबरोबर अवयवदानाची माहिती देणारं पथनाट्यही सादर करण्यात आलं.